ज्ञानेश कुमार यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे, भ्रष्टाचार म्हणजे चुकीचा व्यवहार, ज्या पद्धतीने ज्ञानेश कुमार यांनी इलेक्शन कमिशन
तर या मोर्चापूर्वी Supriya Sule, Amit Thackeray, Aaditya Thackeray इथे चर्चा करताना दिसत आहेत. स्टेजवर हे तिघेही नेते उपस्थित आहेत.
निवडणुकीला महाराष्ट्रातून या असलेल्या सरकारला, केंद्र सरकारला आणि निवडणूक आयोगाला इशारा आहे, ही क्रांती महाराष्ट्रातून सुरू होईल, ही देशामध्ये होईल आणि लोकशाहीचा आमचा अधिकार तोडणाऱ्यांच्या संदर्भात आंदोलन राहणार आहे.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल
ओके, आपण पाहू शकता लोकशाही वाचवण्यासाठी पोलिसांनी परवानगी पण दिली नाहीये.
ज्या वेळेला आपण सर्वांनी पाहिले, त्यामध्ये माझ्या माळशिरस तालुक्याचाही एक निकाल होता.
परवानगी वगैरे काय नाही देणार नाही. आम्ही परवानगीची पकड न करता आम्ही आता आंदोलन करणार आहे.
मी.
वर्षाला दिली, असे 1000 एकर यांनी दिलेले आहेत.
तर काही क्षणात या मोर्चाला सुरुवात होतीये.
आपल्याला मतदानाचा अधिकार देऊ शकत नाहीत.
मोर्चाच्या ठिकाणी, सभेच्या ठिकाणी मोठमोठे बॅनर लावलेले आहेत.
संडासामध्ये माणसं नोंद केली आहेत, सार्वजनिक संडासामध्ये, इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये केली आहेत, एकेका घरात 80 माणसं.
कालपासूनच या मोर्चासाठी जय्यत तयारी सुरू होती. या संपूर्ण परिसरामध्ये बॅनर लावण्यात आले होते कालपासून.
म्हणजे यांचा धंदा आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला नमस्कार करायचा आणि त्यांचे विचार पायदळी तुडवायचे.
तर अनेक कार्यकर्ते आज सकाळपासूनच इथे दाखल झालेत.
आणि म्हणून मोदी शाह आणि ज्ञानेश कुमार यांनी जो व्यवहार केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत.
बघा, ठाकरे बंधूंची पुढची पिढी आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे आपल्याला दिसत आहेत दृश्यामध्ये.
आणि लोकशाही ही त्याच्या मतदार यादीतच कापून काढायची असा हा जो व्यवहार चाललेला आहे त्याचा मी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे निषेध करतो.
शरद पवार मोर्चाच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत जितेंद्र आव्हाड सुद्धा उपस्थित आहेत. तर सुप्रिया सुळे तिकडे स्टेजवर उपस्थित आहेत.
आणि या सरकारला आणि इलेक्शन कमिशनला एवढंच सांगू इच्छितो की आपण आपला व्यवहार सुधारा.
आगामी पालिका निवडणुकीच्या निमित्तानं, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या निमित्तानं हा सत्याचा मोर्चा निर्णायक ठरू शकतो.
महाराष्ट्रातली मराठी जनता एकदा रस्त्यावरती आलेली आहे. संयुक्त महाराष्ट्राचा लढा.
बघा, आदित्य ठाकरे असतील, अमित ठाकरे असतील, यांचा या युवा नेतृत्वाचा मोठा सहभाग आगामी निवडणुकांमध्ये असणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी या मोर्चाच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन आणि कार्यकर्त्यांमध्ये जान फुंकण्याचं काम महाविकास आघाडी आणि मनसेच्या माध्यमातून केलं जातंय. यातूनच निवडणुकीसाठीची तयारी सुद्धा सुरू केली जाते.
ठाकरे सेनेचे आमदार सचिन अहिर, अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यामधला संवाद इथं सुरू आहे, ते आपण बघतोय. बघा, ड्रोन कॅमेराद्वारे टिपलेली दृश्य बघतायत या विराट मोर्चाची. सत्याच्या मोर्चामध्ये हजारो कार्यकर्ते दाखल झालेले आहेत. काही सामान्य मतदार देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष ठाकरे सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शेकाप, माकप असे सगळेच पक्ष या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. दुसरीकडे मनसे देखील या मोर्चात सहभागी झालेला आहे. मनसेचे सगळे नेते या मोर्चात सहभागी झाले.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.